तुका. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुख सुधारी, बरन रघुबल विमल जसु जुदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके रो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. दया गण शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज,
दया शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज,
दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज.
दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज,
हर हर शंकर जय जय शंकर, हर हर शंकर जय जय
शंकर जय जय शंकर, हर हर शंकर जय जय शंकर.
पुरविती दासाचे आस, पुरविते दासाचे आस, दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज,
शंकर गुरु महाराज, दया घन
शंकर गुरु महाराज. दयाघन शंकर गुरु महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानु, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीव. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता उच्चारलेला अभंग महान विष्णू भक्त विश्ववंदनीय महाराष्ट्र भूषण जिजाऊ रमण पाषाण गंभीर पाचव्या वेदाचे निर्माते अखंड जनकल्याण करता आपल्या मुखारविंदातून अमृतवाणी या जगाला देणारे साधू संतांचे जीवन हे जगाच्या कल्याणाकरता असतं हे दावून देणारे अनाथांचं, साधकांचं, वारकऱ्यांचं ज्यांना बाप म्हटलं जातं असे असणारे जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराय यांचा साधा सोपा सरळ असा चार चरणाचा अभंग मात्र दोन चरणाचे संत आपल्यासाठी काय आहेत हे सांगणार आहे. विठ्ठल विठ्ठल. महाराज म्हणतात तुम्ही संत जर आहात, आता संत ही उपाधी सगळ्यात मोठी आहे. तर संत म्हणता म्हणता काय म्हणतात? मायबाप म्हणतात. तर साधू संतांना मायबाप म्हणायचं कारण काय?
तर मायबाप जसा लेकराचा सांभाळ करतात ना, तसंच साधू संत जो भक्त त्यांच्याकडे जाऊन अंतकरणातून त्याचं नाव घेतो ना, त्या क्षणापासून साधू संत मायबाप होऊन त्या भक्ताचं रक्षण करतात, त्याच्यासाठी सगळं काही करतात. आणि म्हणून मायबाप तुमच्यासारख्या साधू संतांची, बाळूमामांसारख्या साधू संतांचे कीर्ती आपल्यासारख्या पामराने काय वर्णन करावी, कारण त्यांनी अवतारच तुम्हा आम्हाला उद्धाराकरता घेतलेला आहे. इथून आपला उद्धार केला, अज्ञानाच्या प्रकाशातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे, अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे न्यायचं काम जर कोणी केलं असेल तर साधू संतांनी केलं. पण इथं येऊन आपला तर उद्धार केला, आपला उद्धार करण्याकरता आले होते. मग दुसरं काय केलं? वाढवलं. काय वाढवलं? या सुख, भक्ती, भाव, धर्म सगळं वाढवलं. आणि वाढवत असताना आपल्याला काय दिलं तर विठोबाचं नाम दिलं. आणि ते कुळानुकुळ जपा म्हणून सांगितलं, कारण त्याच्या नामाशिवाय जीवाला पर्याय नाही. आणि महाराज सांगतात बाळूमामासारखे संत हे चंदनासारखे असतात. चंदन स्वतः झिजतो पण जगाला सुगंध देऊन जातो. अगदी त्या पद्धतीने माझे साधू संत स्वतः झिजतात पण जगाचं कल्याणच करून जातात. आणि चंदनासारखे असणारे बाळूमामांसारखे साधू संत, आणि ते साधू संत आमच्यासाठी मायबाप आहेत. आणि त्या मायबापाची सेवा आम्हाला वारंवार घडू म्हणतात महाराज. अभंगाचा शब्दशः अर्थ चिंतनाकडे वळण्यापूर्वी फक्त असून स्वभावालो तुझी या ठाया, तुझी या ठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
असो असो भावालो तुझी आढाया, आलो तुझी आढाया, दृष्टी पाहे कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
आ असो नसो भावालो तुझी या.